नमस्कार, माधवीज प्लेटरमध्ये मी माधवी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण साऊथच्या रेस्टॉरंटमध्ये मिळतं ना अगदी मौसूद असं उपीट, त्याचसोबत कोकोनटची चटणी सर्व केली जाते आणि त्यासोबत अगदी अशी फिल्टर हॉट कॉफी दिली जाते. सेम तेच कॉम्बिनेशन आज आपण बनवणार आहोत. म्हणजे उपीट असं चिकट होतं, मौसूद होत नाही किंवा एकदम अशी क्रीमी कोकोनटची चटणी हवी असते ना, ते सगळी एकदम प्रॉपर साऊथमध्ये कसं भेटतं ना त्याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि फक्त महाराष्ट्रीयन स्टाईलने उपीट बनवतोच आपण, पण थोडंसं तुम्ही ना माझ्या या पद्धतीने साऊथ स्टाईलने ना हे कॉम्बिनेशन एकदा ट्राय करून पहा, तुम्हा सर्वांना खूप जास्त आवडणार आहे. चला वेळ न वाया घालवताना पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया.
इथं मी तुम्हाला 4 लोकांना बरोबर पुरेल इतकं उपीट बनवण्याचं ना प्रमाण सांगत आहे. 1 वाटी मी इथं रवा घेतलेला आहे, अगदी बारीक असलेला हा रवा आहे. त्यामध्ये तेलाच्या केटलीमध्ये जी पळी असते ना तेलाची, त्या पळीने ना 2 पळी मी इथं तेल टाकलेलं आहे आणि हा रवा ना आता आपण भाजून घेणार आहोत.
रवा भाजताना ना आपण अगदी मंद गॅसवरती ना हा रवा भाजून घ्यायचा आहे. गॅस अजिबात मोठा आपण कुठंच करायचं नाही आहे, पूर्ण मंद गॅसवरती ना अगदी गुलाबीसर असा रवा होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला दाखवते मी इथे रवा कोणत्या कशा पद्धतीने भाजलेला आहे तो, म्हणजे ना असं प्रत्येक रव्याचा कण ना असा वेगळा वेगळा होतो, असं चिकट अजिबात होत नाही आपलं उपीट.
चला तर इथं आपला रवा मग अगदी बारीक गॅसवरती ना अगदी गुलाबीसर असा छान भाजून झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हा रवा साईडला एकीकडे काढून घेते आणि याच कढईमध्ये आपण आता फोडणी देण्याची तयारी करूया. इथं तेलामध्ये मोहरीची अगदी छान अशी चरचरीत फोडणी बसू द्यायची. मोहरी छान फुलली की याच्यामध्ये मी 1 चमचा हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे, 1 चमचा मी इथं उडदाची डाळ टाकत आहे. हे थोडंसं ना एक 5 ते 7 सेकंडसाठी आपण थोडंसं छान परतवून घेऊया आणि थोड्याशा हलक्याशा डाळी परतल्या की सगळ्यात शेवटी आपण जिरी टाकणार आहोत, कारण जिरीची फोडणी जिरीला जास्त म्हणजे टाईम लागतो, जिरी लगेचच फुलते ना, त्याच्यामुळे शेवटी टाकू. डाळी वगैरे छान फ्राय झाल्यानंतर ना याच्यामध्ये कांदा टाकून घेते मी बारीक कट केलेला. एक मध्यम साईजचा ना कांदा घेतलेला आहे मी, हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकलेला आहे. मिरची या स्टेजलाच टाकायची म्हणजे तिखटपणा ना छान उतरतो याच्यामध्ये उपीटमध्ये. कांदा हलकासा मऊ झालेला आहे की मटर टाकलेले आहेत मी, मटर सध्या सीझनमध्ये चालू आहेत तर, आणि गाजर टाकलेलं आहे बारीक कट केलेलं, अर्धाच टोमॅटो ना कट करून टाकलेला आहे मी इथं. थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि त्या मिठासोबत हे सगळ्या भाज्यांना छान परतवून घेऊया आणि एक 3 ते 4 मिनिटांसाठी ना याची वाफ काढून घेऊया आपण, म्हणजे भाज्या ना छान मऊ होतात आपल्या.
एक वाटी रव्यासाठी आपण त्याच्या तिप्पटपेक्षा पण थोडंसं जास्त पाणी टाकायचं आहे. 1 वाटी रव्यासाठी मी इथं 3.5 वाटी पाणी टाकत आहे. चवीनुसार मीठ आणि अगदी हलकीशी साखर टाकून घेते आणि हे पाणी ना मिक्स करून आपण 2 मिनिटांसाठी ना छान उकळून घेऊया, शिजवून घेऊया, म्हणजे सगळे फ्लेवर त्या पाण्यामध्ये उतरतात ना, चव खूप छान येते आपल्या उपीटला.
त्यानंतर भाजून घेतलेला रवा याच्यामध्ये टाकूया आणि छान मिक्स करून घेऊया. गुठळ्या तर अजिबात होणारच नाहीत कारण रवा आपण छान भाजलेला आहे. तरी देखील जर का तुम्हाला वाटत असेल ना हलक्या हाताने तुम्ही गुठळ्या मोडून घ्यायच्या. 1-2 मिनिटांसाठी ना आपण याची वाफ काढून घेऊया. 2 मिनिटांमध्ये तुम्ही पाहतात अगदी मौसूद असं ना आपलं उपीट बनवून तयार झालेलं आहे. पाण्याचं अगदी परफेक्ट प्रमाण झालेलं आहे इथं. वरून थोडीशी कोथिंबीर, थोडंसं एक अर्धा चमचा तूप टाकलेलं आहे मी आणि लिंबाची ना एक छोटीशी फोड मी इथंच त्याच्यावरती पिळून घेत आहे पूर्ण, म्हणजे छान पूर्ण उपीटामध्ये ना मिक्स होते इथं या स्टेजलाच टाकल्यामुळं. आणि छान आणखीन एकदा ना मिक्स करून घेते याला. आता ही स्टेप ना कम्प्लिटली ऑप्शनल आहे. थोड्याशा तुपामध्ये मी काजू परतवून घेऊन ना या उपीटवरती टाकणार आहे, म्हणजे छान लागतात. तुम्हाला हवं असेल तर करा किंवा तुम्ही स्किप पण केलं तरी चालेल. चटणी बनवूया आपण. थोडीशी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, ओला नारळ घेत आहे मी इथं, कोथिंबीर थोडी, थोडासा पुदिना टाकत आहे आणि तिखटपणा थोडा जास्त लागतो, थोडी जास्त मिरची टाकलेली आहे मी, तुम्ही कमी टाकू शकता. मीठ आणि थोडं पाणी टाकून ना आपण याची मिक्सरला अगदी क्रीमी अशी खोबऱ्याची चटणी बनवून घेऊया. आणि वरून जिरी मोहरी आणि थोडीशी उडदाची डाळ टाकून कढीपत्ता टाकून ना याची फोडणी आपण चटणीवरती टाकूया. माझ्याकडे लाल मिरची नव्हती, तुमच्याकडे लाल मिरची असेल तर ती पण तुम्ही इथं नक्की आवर्जून टाका या चटणीवरती. तयार झालेलं आहे पहा इथं आपलं अगदी मऊ लुसलुशीत असं उपीट ना खूप जास्त टेस्टी होतं.
एकदा नक्की म्हणजे या पद्धतीने जर का तुम्ही उपीट बनवत नसाल ना आणि म्हणजे या कोकोनट चटणीसोबत, खोबऱ्याच्या चटणीसोबत जर का कधी तुम्ही ट्राय केलेलं नसेल ना, मस्ट ट्रायवाली रेसिपी आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा. आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि तुमच्या काही कमेंट्स असतील किंवा तुम्ही कोणत्या वेगळ्या पद्धतीने जर का बनवत असाल किंवा तुम्हाला आणखीन दुसऱ्या कोणत्या नवीन नवीन रेसिपीज जर का माझ्याकडून पाहायला आवडत असतील तर ते मला ना कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. भेटूया पुन्हा एकदा मग अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.